इचलकरंजीत वाहनांची तोडफोड करत दहशत माजवण्याचा प्रयत्न, 5 जणांविरोधात गुन्हा, चौघांना पोलीस कोठडी. रस्त्यात अडवून लुटमारी करण्यासह दहशत माजवत वाहनांची तोडफोड केल्याचा प्रकार बुधवारी रात्री भोनेमाळ परिसरात घडला. या प्रकरणी 5 जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून 5ही जणांना अटक करण्यात आली आहे. आशादुल्ला जमादार, रोहित मांडे, अक्षय घाडगे आणि अक्षय बेळगावे यांना अटक करण्यात आली आहे. तर श्री लोखंडे याला गुरुवारी रात्री ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की महादेव साळी हे बुधवारी रात्री प्रिंटिंग प्रेसमधून स्टेशनरीची डिलिव्हरी देण्यासाठी दुचाकीवरून निघाले होते. ते सरस्वती हायस्कूलजवळ आले असताना त्यांना आशादुल्ला जमादार, रोहित मांडे, श्री लोखंडे, अक्षय घाडगे आणि अक्षय बेळगावे या 5 जणांनी रस्त्यात अडवून शिवीगाळ करत मारहाण केली. खिशातील 2700 रुपये जबरदस्तीने काढून घेतले. त्यानंतर जिव्हेश्वर मंदिर मार्गावरून जाताना आमच्या नादाला कोण लागले तर त्याला जिवंत सोडणार नाही असा आरडाओरडा करत यंत्रमागाच्या माऱ्याने 3 वाहनांची तोडफोड केली. यावेळी रवींद्र भांडे, उत्तम प्रकाश वडे, युवराज सातपुते आणि विद्या सुतार या चौघांना ढकलून दिल्याने ते जखमी झाले. घटनेनंतर भागात तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्यासह पोलीस पथकाने धाव घेत माहिती घेतली. रात्री उशिरा या प्रकरणी महादेव साळी यांच्या फिर्यादीनुसार सार्वजनिक ठिकाणी मारहाण करत दरोडा टाकल्याप्रकरणी 5 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. यापैकी जमादार, मांडे, लोखंडे व घाडगे हे चौघे पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. चौघांना न्यायालयासमोर हजर केला असता त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.